श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ. गुरुचरित्र अध्याय 43. सायंदेवला या अध्यायात श्रीगुरूंनी अनंत व्रताचे महात्म्य सांगितले आहे. पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा. ते माझेच नाव आहे. मीच अनंत आहे. याबद्दल मनात शंका धरू नको. मी सर्व ब्रह्मदेव, विष्णू व शंकर आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी भक्तिपूर्वक पूजा कर. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्याच्या विनंतीवरून या व्रताची सर्व माहिती व पूजाविधी सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंताची आराधना करावी. श्रीकृष्णाने एक जुनी गोष्टही सांगितली. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. वशिष्ठ गोत्रातील भृगूची कन्या दीक्षा ही सुमंताची पत्नी होय. सुशीला हीच सुमंताची कन्या होय. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैववशात मरण पावली. सुमंताची कन्या सुशीला ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवीत असे. ती देवाला काया वाचा मनाने नमन करून सर्व उपचारासहित पूजा करीत असे. सुमंत विधूर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले, म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा. ती स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर व मुलीशी भांडण होत असे. सुशीला उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करीत असता त्यांच्याकडे कौंडिण्य ऋषी आले. त्याने सुशीलेला मागणी घातली. सुमंताने सुशीलेचा कौंडिन्याबरोबर विवाह लावून दिला. सुशीलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशीलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत होते. तेव्हा कौंडिण्य म्हणाले, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यात एक प्रकारे धर्महानी आहे. सुमंताच्या आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशीस त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला मुलीची रीतसर पाठवणी करावयास सांगितले, परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार लावून घेतले. सुमंत स्वयंपाकघरात गेला व त्याने शोध घेतला. तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व त्या दोघांना निरोप दिला.
कौंडिण्य पत्नीसह रथाने चालले असता वाटेत अमरावती नगरीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेले. सुशिलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगल कलशाची पूजा करीत होत्या. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशिलेने त्या स्त्रियांना आपण कसली पूजा करीत आहात असे विचारले. तेव्हा त्यांनी त्या करीत असलेल्या अनंत व्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर तिला पूजा करायला लावली. तिच्याजवळ गव्हाचा कोंडा होता. त्यातील अर्धा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच तिला दिले. सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला. ती कौंडिण्य ऋषीसह पुढील प्रवासास निघाली. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील गावकऱ्यांनी, नागरिकांनी त्यांचे खूप आदरातिथ्य केले. त्या गावाचे कौंडिण्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिण्याने सुशिलेला विचारले, तू हातात काय बांधले आहेस? ती म्हणाली, हा अनंताचा दोरा आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला राजपद व हे द्रव्य आता आदरातिथ्य मिळालेले आहे. कौंडिण्याला खूप संताप झाला व त्याने अनंताचा दोरा सुशिलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले आहे. सुशिलेने तो दोरा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला व सर्व ऐश्वर तात्काळ गेले. तेव्हा कौंडिण्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता अनंता अशा हाका मारीत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश असलेल्या श्रीकृष्णांनी त्याला उठवले आणि मी अनंत तुला दाखवतो असे म्हणून आपल्याबरोबर कौंडिण्याला एका नगरात नेले. तेथे त्याला एक रत्नजडित सिंहासनावर बसवले व आपले खरे स्वरूप प्रकट केले. अशा रीतीने कौंडिण्याला आपले पूर्वीचे वैभव परत प्राप्त झाले. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 43 समाप्त. या अध्यायामध्ये आपल्याला अनंत व्रताची आणि अनंत अशा श्रीकृष्ण स्वरूपाची माहिती मिळते. अनंताची पूजा करा, अनंताचा आशीर्वाद घ्या आणि आपलं जीवन सफल करा. श्री गुरुचरणी लीन व्हा, गुरुचरणाशी राहा, गुरुचरित्राचे पारायण करा, श्री स्वामी समर्थाच्या सानिध्यात राहा, स्वामी समर्थाचे माळजप करा.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.